NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी पुरंदर तालुक्यातील एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी भूसंपादनाला संमती दिली आहे. एकूण दोन हजार आठशे शेतकऱ्यांनी दोन हजार सातशे एकर जागा देण्याबाबतची संमतीपत्रे जिल्हा प्रशासनाकडे दिली आहेत. त्यामुळे ही जागा ताब्यात येण्याचा मार्ग मोकळा झालाय. पुरंदर विमानतळासाठी पारगाव, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, उदाचीवाडी आणि वनपुरी अशा सात गावांमधून जमीन संपादित होणार आहे. विमानतळाला होणाऱ्या विरोधामुळे सरकारनं साडेसात हजारांऐवजी तीन हजार एकर जमीन संपादित करण्याचा निर्णय गेल्या महिन्यात घेतला होता. तसेच विमानतळासाठीच्या भूसंपादनाची प्रक्रिया पंचवीस ऑगस्टपासून सुरू केली. जागा देण्यासाठी शेतकऱ्यांना अठरा सप्टेंबरपर्यंत संमतीपत्रे देण्याची मुदत देण्यात आली होती. ही मुदत गुरुवारी संपुष्टात आली आहे. या मुदतीमध्ये पुरंदर विमानतळासाठी आतापर्यंत दोन हजार आठशे शेतकऱ्यांनी सुमारे दोन हजार सातशे एकर जमिनी देण्याची संमती दिल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी बोलताना दिली आहे. संयुक्त मोजणीनंतर शेतकऱ्यांच्या जमिनीचा दरनिवाडा निश्चित करून शेतकऱ्यांना एक रकमी मोबदला देण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष जमिनीचं संपादन करण्याची कार्यवाही केली जाईल, असेही जिल्हा प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. पुरंदर तालुक्यातील सातही गावांमध्ये सरकारच्या मालकीची सुमारे दोनशे एकर जमीन उपलब्ध आहे. त्यामुळे भूसंपादन केलेल्या जमिनीसह विमानतळासाठी सुमारे दोन हजार नऊशे एकर जमीन उपलब्ध होणार आहे. दरम्यान संमतीपत्रे देण्याची मुदत वाढवण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.